बातम्या.
आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस आहे. उद्या 28 मार्च रोजी उमेदवारी अर्जांची छाननी करण्यात येईल, तर 30 मार्च ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. बिहारमध्ये मात्र उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख 29 मार्च ही आहे. पहिल्या टप्प्यात 17 राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेशांमधल्या 102 जागांसाठी निवडणूक होणार आहे. यात MAHARASHTRAतल्या नागपूर, रामटेक, चंद्रपूर, भंडारा गोंदिया आणि गडचिरोली चिमूर या 5 लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. मतदान 19 एप्रिलला होणार आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपा तसंच महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. रामटेक लोकसभा मतदारसंघातून शिवसेना आणि महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांनी देखील आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आज 17 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. पक्षाबरोबर असलेल्या जुन्या खासदारांना तसंच गेल्यावेळी पराभूत झालेल्या उमेदवारांना पक्षानं पुन्हा संधी दिली आहे. दक्षिण MUMBAIतून अरविंद सावंत, ठाण्यातून राजन विचारे, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत, उस्मानाबादमधून ओमराजे निंबाळकर आणि परभणीतून संजय जाधव पुन्हा पक्षाचे उमेदवार असतील. गेल्यावेळी पराभूत झालेल्या चंद्रकांत खैरे यांना औरंगाबादमधून, संजय दिना पाटील यांना ईशान्य MUMBAIतून आणि अनंत गीते यांना रायगडमधून पक्षानं पुन्हा संधी दिली आहे. वायव्य MUMBAI मतदारसंघातले खासदार गजानन कीर्तिकर एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेल्यानं त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकर यांना पक्षानं तिकीट दिलं आहे. गेल्यावेळी शिवसेनेचे 18 खासदार निवडून आले होते. त्यातल्या MUMBAI दक्षिण मध्य, नाशिक, बुलडाणा, हिंगोली, शिर्डी, यवतमाळ, वाशिम, मावळ या मतदारसंघातले खासदार एकनाथ शिंदे यांच्याबरोबर असल्यानं पक्षानं इथून नव्या उमेदवारांना संधी दिली आहे. दक्षिण मध्य MUMBAIतून अनिल देसाई, नाशिकमधून राजाभाऊ वाजे, बुलडाण्यातून नरेंद्र खेडेकर, हिंगोलीतून नागेश पाटील आष्टीकर, शिर्डीतून भाऊसाहेब वाकचौरे, यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख आणि मावळमधून संजोग वाघेरे पाटील हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे उमेदवार असतील. सांगलीमधून पक्षानं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. शिवसेनेच्या यादीवर CONGRESSनं नाराजी व्यक्त केली आहे. MUMBAIतल्या काही जागा, सांगली यावर चर्चा सुरू असताना उमेदवारी जाहीर करणं योग्य नसल्याची प्रतिक्रिया CONGRESS विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडी पक्षानं 9 उमेदवार जाहीर केले आहेत. अकोल्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर काल झालेल्या बैठकीनंतर हा निर्णय झाल्याचं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी बातमीदारांना सांगितलं. आगामी निवडणुकीत ओबीसी समुदायाबरोबर आघाडी होईल, तसंच मुस्लिम आणि जैन समुदायालाही उमेदवारी दिली जाईल असं ते म्हणाले. वंचित बहुजन आघाडीचा रामटेकचा उमेदवार आज दुपारी 4 वाजता घोषित केला जाईल असं ते म्हणाले. सांगलीमध्ये ओबीसी बहुजन पार्टीतर्फे प्रकाश शेंडगे उभे राहिले तर त्यांना पाठिंबा देऊ, तसंच नागपूरमधल्या CONGRESS च्या उमेदवाराला वंचितनं समर्थन जाहीर केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. बाकी जागांची अंतिम यादी 2 एप्रिलपर्यंत जाहीर होईल असं ते म्हणाले. सिमी अर्थात Students Islamic Movement of India या संघटनेवरची बंदी कायम असून या बंदीबाबत कुणाला हरकत असेल तर त्यांनी ती नोंदवावी असं बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक न्यायाधिकरणानं कळवलंय. येत्या 9 एप्रिलपर्यंत कोर्ट रूम नंबर 16, दिल्ली उच्च न्यायालय, शेरशहा रोड, नवी दिल्ली या पत्त्यावर हरकत नोंदवता येईल. या संघटनेवर 2001मध्ये आणि त्यानंतर 2019मध्ये 5 वर्षाकरता बंदी घातली होती. 29 जानेवारी 2024 पासून ही बंदी आणखी 5 वर्षांसाठी वाढवली. CUET UG 2024साठी ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम तारीख 31 मार्चपर्यंत वाढवली. उमेदवार आणि इतर संबंधितांच्या विनंतीनंतर हा निर्णय घेतल्याची माहिती UGCचे अध्यक्ष एम जगदेश कुमार यांनी दिली. ही परीक्षा 380 शहरांमध्ये घेतली जाणार असून यामध्ये भारताबाहेरच्या 26 शहरांचा समावेश आहे. भारतीय पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी सदानंद दाते यांची NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेच्या महासंचालकपदी नियुक्ती झाली. 1990च्या तुकडीचे भारतीय पोलीस सेवेतले हे अधिकारी सध्या MAHARASHTRA दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख म्हणून काम पाहत आहेत. मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीनं दाते यांच्या नियुक्तीला 31 डिसेंबर 2026पर्यंत म्हणजेच त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंतच्या कार्यकाळापर्यंत मान्यता दिल्याचं कार्मिक मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.